गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी एक गवळण म्हणत आहे. काना जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. काना जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. मला बाई जायाचं जायाचं मथुरेला, मला बाई जायाचं जायाचं बाजारला. काना जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. काना जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. मला बाई जायाचं जायाचं मथुरेला, मला बाई जायाचं जायाचं बाजारला. डोईवर मोत्याची बाई मोत्याची मोत्याची चुंबळ, डोईवर मोत्याची बाई मोत्याची मोत्याची चुंबळ, त्यावर तांब्याची तांब्याची घागर, त्यावर तांब्याची तांब्याची घागर. काना जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. काना जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. मला बाई जायाचं मथुरा बाजारला, मला बाई जायाचं मथुरा बाजारला. दह्या दुधाचे बाई दुधाचे दुधाचे माठ, दह्या दुधाचे बाई दुधाचे दुधाचे माठ. लय बाई अवघड मथुरेचा घाट, लय बाई अवघड मथुरेचा घाट. काना जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. काना जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. मला बाई जायाचं मथुरा बाजारला, मला बाई जायाचं मथुरा बाजारला. 16 सहस्र बाई सहस्र कृष्णाच्या गोपिका, 16 सहस्र बाई सहस्र कृष्णाच्या गोपिका, त्यामध्ये शोभती गवळण राधिका, त्यामध्ये शोभती गवळण राधिका. काना जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. काना जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. मला बाई जायाचं मथुरा बाजारला, मला बाई जायाचं मथुरा बाजारला. नंद यशोदेचा बाई यशोदेचा कृष्ण ग काना, नंद यशोदेचा बाई यशोदेचा कृष्ण ग काना. वेडबाई लावील साऱ्या गोकुळाला, वेडबाई लावील साऱ्या गोकुळाला. काना जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. काना जाऊ द्या ना, कृष्णा जाऊ द्या ना, उशीर लय झाला. मला बाई जायाचं मथुरा बाजारला, मला बाई जायाचं मथुरा बाजारला. गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.